गेली अनेक वर्ष काँग्रेस पक्ष जनतेची दिशाभूल करण्याचं काम करत असून भारताच्या लोकशाहीचा अपमान करत आहे, अशी टीका भाजपाचे ज्येष्ठ नेते रविशंकर प्रसाद यांनी केली. नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. हा देश तुमच्या पक्षापेक्षा मोठा आहे, या देशाची लोकशाही तुमच्यापेक्षा मोठी आहे. जर आपण मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेचा सारांश घेतला तर आपण म्हणू शकतो की आगामी लोकसभा निवडणुकीत पराभवाच्या निराशेनं काँग्रेस पक्ष हताश झाला आहे, असा टोला प्रसाद यांनी लगावला.
अगर राहुल गांधी, सोनिया जी और खड़गे जी के सामूहिक प्रेस को एक शब्द में कहा जाए, आने वाले लोकसभा चुनाव में हार की हताशा में एक बहाना ढूंढा गया है. कांग्रेस पार्टी राजनीतिक रूप से सूख कर कांटा हो गई है.
काँग्रेसला जनतेनं पूर्णपणे नाकारलं आहे, याच पराभवाच्या भीतीमुळे त्यांनी भारतीय लोकशाहीवर टीका केली आहे. काँग्रेस पक्षानं प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक राज्यात पैशांची लूट केली आहे. बोफोर्स मार्गे जीप ते हेलिकॉप्टर घोटाळ्यापर्यंतच्या सर्व घोटाळ्यांमधून जमा झालेला पैसा काँग्रेस त्यांच्या निवडणूक प्रचारासाठी वापरत आहे, असा आरोप भाजपा नेते जे. पी. नड्डा यांनी केला आहे.